रेवती तिच्या आईला फोनवर म्हणाली, काय सांगू आई तुला, एक मिनिट जरी माझ्या सासऱ्यांकडे दुर्लक्ष केलं की ते काही ना काहीतरी गडबड करतातच. मी तुझ्याशी नंतर बोलते. मी बाजारातून काही सामान खरेदी करून आणले आणि ते बाहेरच ठेवलं आहे, असं म्हणत होती तेवढ्यात तिची नजर तिच्या सासऱ्यांवर गेली. अरे देवा, अहो बाबा, तुम्ही विसरलात का तुम्ही माणूस आहात? कुणी एवढे चणे फुटाणे खातं का? तुम्हाला माहीत नाही का जास्त चणे फुटाणे खाण्याने पोट खराब होतं? तुम्हाला तुमच्या पोटाचा अंदाज नाही तर मग कमीत कमी विचारत तरी जा. आता तुम्ही एवढे चणे फुटाणे खाल्ले आहेत की तुम्हाला रात्रीचं जेवण मिळणार नाही. गुपचूप जाऊन तुमच्या खोलीत बसा आणि हो, खबरदार खोलीतून बाहेर आलात तर. बाजारातून येताना चणे फुटाणे घेऊन आले होते की शुक्रवारी खायला होतील, पण माझ्या लक्षातच नव्हतं की मी घरात सासरे नाही तर जनावर पाळत आहे. बिचारे माधवराव एखाद्या घाबरलेल्या छोट्या मुलासारखे गुपचूप जाऊन त्यांच्या खोलीत बसले. काही वेळानंतर त्यांचा मुलगा महेश कामावरून घरी आला. रेवतीने त्याला सगळी हकीकत सांगितली. मग महेश त्याच्या शर्टच्या बाह्या मागे सरकवत त्याच्या वडिलांच्या खोलीत आला आणि कमरेवर हात ठेवून उभा राहिला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही माणूस असता असता जनावर कधीपासून झालात? तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की गरजेपेक्षा जास्त खात जाऊ नका, मग इकडे तिकडे घाण करत राहता, ती घाण कोण साफ करणार? जास्त त्रास दिला ना तर एक दिवशी शहरातून बाहेर लांब कुठेतरी नेऊन सोडून येईन. डोकं खराब करून ठेवलं आहे नुसतं, असं म्हणत तो कपडे बदलायला निघून गेला. माधवराव विचार करू लागले. ज्या मुलासाठी त्याच्या आवडीचे स्वादिष्ट पदार्थ आणून त्याच्यासमोर ठेवत होतो, आज तोच मुलगा मला पोटभर जेवायला सुद्धा देत नाही. जर पोटभर जेवायला दिलं असतं तर मी का जनावरांसारखा वागलो असतो का? माझी ही हालत सांगू तरी कुणाला? माझा मुलगा मला बाहेर कुणाशी बोलून पण देत नाही. माझी मुलगी सुषमा जेव्हा कधी फोन करते तेव्हा मी फोनवर बोलत असताना हे दोघे माझ्यासमोर येऊन उभे राहतात. म्हणजे मी माझं दुःख कोणाला सांगू नये. अरे देवा, शेवटी तू माझ्या नशिबात अजून काय काय लिहून ठेवलं आहेस काय माहीत. जर या धर्तीवर माझ्यासाठी कोणीच नाही तर मग मला तुझ्याजवळ का बोलावून घेत नाहीस? असं म्हणत माधवराव रडायला लागले. माधवरावांचं एकेकाळी वजन सत्तर ते ऐंशी किलोपेक्षा कमी नव्हतं, पण आज मात्र त्यांच्याकडे बघितल्यावर असं वाटतं की पोटभर खायला न मिळाल्यामुळे त्यांचं वजन चाळीस ते पन्नास किलो झालं आहे. त्यांचं स्वतःचं तीन मजली घर आहे. सगळ्यात खालच्या मजल्यावर त्यांचा मुलगा त्याच्या कुटुंबासोबत राहतो आणि वरच्या चार खोल्या भाड्याने दिल्या आहेत, ज्याचे सगळे पैसे त्यांचा मुलगा महेश घेतो. तरी पण स्वतःच्या वडिलांना पोटभर जेवायला देत नाही. दुसऱ्या दिवशी माधवराव त्यांच्या खोलीच्या दारात खाली बसून किचनमध्ये त्यांच्या सुनेकडे बघत म्हणाले, सुनबाई, खूप जोरात भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. रेवती म्हणाली, हो हो, का नाही, तुम्ही कमवून जे घेऊन येता. सगळ्यात अगोदर तुम्हाला जेवायला देते. आरशात तोंड बघितलंय का? शांतपणे जाऊन बसा. जोपर्यंत मी माझ्या नवऱ्याला आणि मुलांना जेवायला देत नाही तोपर्यंत तुम्हाला जेवायला मिळणार नाही. माधवराव म्हणाले, सुनबाई, आता श्रावणाचा महिना संपत आला आहे, त्यानंतर रक्षाबंधन येईल, तर मग रक्षाबंधनला सुषमा घरी येणार आहे का? मुलीचं नाव घेताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. रेवती म्हणाली, हो येईल की, आल्यावर भावाकडून खूप मोठी भेटवस्तू घ्यायची असते, मग का नाही येणार? माधवराव म्हणाले, पण सुनबाई, सुषमा कधीच मोकळ्या हाताने येत नाही. मुलांसाठी तुमच्यासाठी कितीतरी भेटवस्तू, कितीतरी वस्तू घेऊन येते. मग तू असं का म्हणतेस? बिचारी वर्षातून एकदाच येते. तिची आई जिवंत होती तर या घरात आनंदाचं वातावरण होतं. ती मला सोडून काय गेली? सुषमाने तर माहेरी यायचंच कमी केलं. तिचं पण बरोबर आहे म्हणा. जर माहेरात प्रेम आणि इज्जत मिळत नसेल तर कुठलीच मुलगी माहेरी येत नाही. एवढे बोलून ते उदास होऊन खाटेवर जाऊन बसले आणि त्यांच्या जेवणाची वाट बघायला लागले. दिवसामागून दिवस जात होते आणि माधवरावांचे हाल कुत्रं पण खात नव्हतं. त्यांची अवस्था खूप वाईट होत चालली होती. आता तर वाटत होतं फक्त सापळा शिल्लक राहिला आहे. रक्षाबंधनचा दिवस आला. सुषमा तिच्या माहेरी आली आणि आल्या आल्या तिच्या वडिलांच्या खोलीत त्यांना भेटायला गेली. माधवरावांना बघून तिला धक्काच बसला. ती म्हणाली, बाबा तुम्ही किती कमजोर झाला आहात. माधवराव काही बोलायला जाणार तोच रेवती आली आणि सुषमाचा हात पकडून तिला हॉलमध्ये घेऊन आली आणि म्हणाली, अहो ताई, इथे येऊन बसा ना, जरा आमच्याशी पण बोला. त्या खोलीची किती पण साफसफाई केली तरी तिथून खूप घाण वास येतो. सुषमाची नजर तिच्या वडिलांवरून हटतच नव्हती. तिला असं वाटत होतं की त्यांना काहीतरी सांगायचं आहे. सुषमा म्हणाली, वहिनी, तुमच्या हातचा चहा मिळाला असता तर खूप छान वाटलं असतं. रेवती चहा बनवायला गेली आणि संधी मिळताच सुषमा तिच्या बाबांच्या खोलीत गेली. माधवराव त्यांच्या मुलीच्या कानात हळू सांगत म्हणाले, सुषमा, तुझी वहिनी मला पोटभर जेवायला देत नाही. ती मला उपाशीच मारेल. परत जेवायला मागितलं तर ओरडते आणि म्हणते जेवढं देत आहे ते गुपचूप खा, नाहीतर एवढं पण देणार नाही. जास्त जेवण केलं तर तुम्हालाच त्रास होईल आणि आम्हाला पण त्रास होईल. असं म्हणत माधवरावांचा गळा भरून आला. सुषमाने लगेच तिच्या बॅगेतून बर्फीचे चार पाच तुकडे काढले आणि तिच्या बाबांच्या समोर धरले.
ते बर्फी अशी खायला लागले जणू कधीपासून ते उपाशीच आहेत. तेवढ्यात रेवती चहा घेऊन आली. चहा खाली ठेवून ती म्हणाली, अहो ताई, हे काय केलं तुम्ही? त्यांना हे सगळं खायला देऊ नका. जर पोट खराब झालं तर सगळं मलाच करावं लागेल. त्यांच्यावर मलाच लक्ष ठेवायला लागेल. तुम्ही काय लगेच निघून जाल. मागे त्यांचं सगळं करता करता माझी हालत खराब होईल. आणि बाबा, तुम्ही खायची वस्तू कधी बघितली नाही का? कधी न मिळाल्यासारखी खायला सुरुवात करता. चला जावा तुम्ही, तुमच्या खोलीत जाऊन आराम करा. हे सगळं बघून सुषमा मनातून खूप तुटली होती. ती मागे फिरून फिरून तिच्या वडिलांकडे बघत होती आणि वडिलांचे डोळे तिला खूप काही सांगायचा प्रयत्न करत होते. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन होतं. सुषमाने भावाला राखी बांधली आणि मिठाई चारली. ती तिच्या वहिनीला रेवतीला म्हणाली, वहिनी, मी यातले मिठाईचे दोन तुकडे बाबांना देऊन येऊ का? महेश म्हणाला, अजिबात नाही. तू इथे येऊन माझ्या घराचे नियम बदलू नकोस. जसं चाललं आहे तसं चालू दे. हे घे तुझ्या राखीचं गिफ्ट आणि तसंही थोड्या वेळात तुझी जाण्याची वेळ होईल. असं म्हणत महेश तिथून निघून गेला. जसं राखी बांधून घेणं त्याची मजबुरी होती. सुषमा तिचं सामान तिच्या बॅगेत भरायला लागली आणि तिच्या वहिनीला म्हणाली, वहिनी, मी काही दिवस बाबांना माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन जाऊ का? थोडे दिवस तुम्हाला पण आराम मिळेल. रेवती तर काही नाही बोलली, पण ही गोष्ट महेशच्या कानावर पडताच तो भडकला आणि म्हणाला, तू का बाबांना तुझ्यासोबत घेऊन जाशील? एवढी वर्ष मीच त्यांना सांभाळलं आहे, मीच त्यांचं सगळं काही केलं आहे आणि आता शेवटच्या क्षणी पण मीच सगळं करणार आहे. काही गरज नाही त्यांना तुझ्यासोबत घेऊन जायची. बाबा तुला काही बोलले आहेत का? सुषमा घाबरून म्हणाली, अरे नाही नाही दादा, बाबा मला काहीच बोलले नाहीत. फक्त माझ्याच मनात आलं होतं की काही दिवस त्यांना माझ्यासोबत घेऊन जावं. पण तू जर नको म्हणत असशील तर राहू दे, काहीच प्रॉब्लेम नाही. सुषमाची मनातली गोष्ट मनातच राहिली. मोठ्या भावाला उलट प्रश्न कसा काय विचारू शकते? लहानपणापासून घरात भावाला मोठा मान आणि बहिणीला भावाला घाबरून राहायची पद्धत जी परंपरागत चालत आलेली आहे. माहेरात भावाला घाबरून राहायला लागायचे आणि सासरी सासरे आणि दिरांना घाबरून राहायला लागत आहे. बायकांना त्यांच्या मनातली गोष्ट मोकळेपणाने बोलायचा पण अधिकार नाही का? हा सगळा विचार करत करत सुषमाने परत एकदा माघारी वळून तिच्या जन्मदात्या वडिलांना बघितलं. तिचे बाबा त्रासलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत होते. डोळ्यात पाणी घेऊन सुषमा तिच्या माहेरची चौकट ओलांडून बाहेर जात होती. पण तिला असं वाटत होतं की यावेळी काहीतरी विसरत आहे, काहीतरी सुटत आहे.
सुषमाला माघारी सासरी येऊन अजून एक आठवडा पण झाला नव्हता आणि तिच्या वहिनीचा रेवतीचा फोन आला. ती म्हणाली, बाबांची तब्येत खूप बिघडली आहे, जर भेटायचे असेल तर शेवटचे भेटून घ्या. ही बातमी ऐकून सुषमाच्या पायाखालची जमीनच सरकली. दुसऱ्या दिवशी लगेच ती तिच्या माहेरी पोहोचली. तिथे गेल्यावर समजलं की माधवराव दवाखान्यात ॲडमिट आहेत. सुषमानं तिचं सामान घराच्या एका कोपऱ्यात फेकलं आणि लगेच दारात जी रिक्षा मिळाली ती पकडून ती दवाखान्यात पोहोचली. अर्धे बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या वडिलांना बघून तिचे डोळे भरून आले. तिचे वडील तिला ओळखत पण नव्हते. सुषमा त्यांच्याजवळ गेली आणि त्यांच्या कानात पुटपुटत म्हणाली, बाबा डोळे उघडा ना, बघा ना तुमची सुषमा आली आहे. खूप वेळा सुषमा नाव ऐकल्यावर मोठ्या मुश्किलीने तिच्या बाबांनी अर्धे डोळे उघडले आणि म्हणाले, सुषमा सुषमा खूप भूक लागली आहे. बाबांचा तो अस्पष्ट आवाज ऐकून तिला असं वाटलं जणू वाळवंटात फुल उमललं आहे. सुषमा खूप प्रेमाने बाबांच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, हो हो बाबा, मला सांगा तुम्हाला काय खायचं आहे? तुम्ही जे सांगाल ते मी घेऊन येते. सांगा ना बाबा, तुम्ही काय खाणार आहात? वडिलांना असं विचारत असताना तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या होत्या. अडखळत ते म्हणाले, चपाती भाजी. सुषमा म्हणाली, हो बाबा, फक्त दोन मिनिट द्या, मी आत्ताच जाऊन घेऊन येते. बाबा माझी वाट बघा. असं म्हणून ती दवाखान्यातून बाहेर आली आणि तिथूनच जेवणाची व्यवस्था केली. ती जशी त्या खोलीत गेली, सगळीकडे भयान शांतता पसरली होती. बहुतेक उशीर झाला होता. तिच्या हातातून भाजी चपातीचा डबा खाली पडला आणि तिच्या तोंडातून किंकाळी निघाली, नको ना बाबा, असे नका ना जाऊ. तिचे बाबा काही न खातापिता उपाशीपोटी या जगातून निघून गेले होते. बघता बघता सुषमाचं असलेलं अर्ध माहेरपण आता संपलं होतं. काही वेळातच सगळे लोक माधवरावांच्या घरी जमा झाले होते. सगळे हसत गप्पा मारत उभे होते. त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं की कुणाला काहीच दुःख झालं नाही. सगळी त्यांच्या जाण्याचीच वाट बघत होते. सगळे अंत्यविधी करून झाले. बारा दिवसानंतर त्यांचं कार्य होतं. जेवणाची पंगत बसली होती. एका कोपऱ्यात तिच्या वडिलांचा फोटो लावला होता आणि लोक जोरजोरात हसत होते, त्यांच्याविषयी बोलत होते. त्यांना हे पण जाणवत नव्हतं की बाबा ऐकत असतील. चौकटीचा सहारा घेऊन सुषमा एकटक लावून वडिलांचा फोटो बघत होती आणि मनातल्या मनात बोलत होती, बाबा मला माफ करा, जर मी थोडंसं जरी धाडस दाखवलं असतं तर आज तुमच्यावर ही वेळ आली नसती, तुम्ही उपाशीपोटी गेला नसतात.
सुषमा, ए सुषमा, चल जेवण करून घे, सगळेजण वाट बघत आहेत. अचानक महेशच्या आवाजाने सुषमा बाबांच्या आठवणीतून बाहेर आली आणि ती दचकून जोरात ओरडली, जेवण जेवण नको दादा, मला जेवायचं नाही, मला अजिबात भूक नाही. महेश म्हणाला, अगं थोडंसं तरी खाऊन घे, बघ ना कितीतरी पदार्थ बनवले आहेत, सगळे पदार्थ बाबांच्या आवडीचे बनवले आहेत. महेश सारखं सारखं सुषमाला जेवायला सांगत होता आणि सुषमासमोर तिच्या उपाशी बापाचा चेहरा सारखा सारखा फिरत होता. ती शांतपणे चटईवर जाऊन बसली, जिथे सगळे घरातले बसले होते. ताटात वेगवेगळ्या भाज्या, मिठाई, वेगवेगळे पदार्थ वाढले जात होते. जशी तिच्या ताटात बटाट्याची भाजी वाढली तसा तिच्या कानात जणू तिच्या बाबांचा आवाज घुमायला लागला. सुषमा, भूक लागली आहे, भाजी चपाती घेऊन ये. सुषमा उठून उभी राहिली आणि म्हणाली, मी हे जेवण नाही खाऊ शकत. या घरातला एक अन्नाचा कण देखील मी तोंडात नाही घेऊ शकत. ज्या घरात माझ्या बाबांना उपाशीपोटी मारलं गेलं मी त्या घरात जेवणार नाही, कधीच नाही. महेश रागात सुषमाकडे मोठे डोळे करून बघायला लागला. सुषमा म्हणाली, हे डोळे मला दाखवू नकोस. माझ्या डोळ्यात तुझ्यासाठी तिरस्काराशिवाय दुसरं काहीच नाही. तू तर एवढा भित्रा माणूस आहेस. ज्या बापाने तुला लहानाचा मोठा केला, तुला शिकून स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलं, राहायला एवढं मोठं घर दिलं, अरे भाड्याचे एवढे पैसे येत होते, तुला कुठल्या गोष्टीची काहीच कमी नव्हती. तरी पण तुझ्यासारखा नालायक मुलगा स्वतःच्या बापाला दोन वेळचं जेवणसुद्धा नाही देऊ शकला का? का शेजारी पाजारी राहणाऱ्या लोकांनो ऐका, माझा बाप आज उपाशीपोटी या जगातून निघून गेला. बघा, असा नालायक मुलगा जर तुमच्या घरात असेल तर तुमची प्रॉपर्टी कधीच त्यांना देऊ नका, नाहीतर ते तुम्हाला एका एका घासासाठी तडफडत राहायला लावतील. तुमची सून तुम्हाला जनावरासारखी वागणूक देईल. रेवती म्हणाली, सुषमा, भांग तर पिली नाहीस ना? हे काय बोलत आहेस तू? सुषमा म्हणाली, हो हो, खरं बोलण्याची भांग पिली आहे. बाबा मला सारखे सारखे सांगत होते की तू त्यांना उपाशी पोटी ठेवतेस, पोटभर जेवायला पण देत नाहीस. पण मी विचार करत होते की आज नाही तर उद्या तुला तुझी चूक कळेल, तू तुझी चूक सुधारशील. पण तुम्ही दोघं तर सुधारणाऱ्यातले नव्हता. मी तुमच्या दोघांना कधीच माफ करणार नाही. या घरावर माझा पण अधिकार आहे, त्यामुळे चुपचाप अर्धी वाटणी माझ्या नावावर करा, नाहीतर मी तुम्हाला कोर्टात घेऊन जाईन. सुषमाचा नवरा आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे बघायला लागला. जी बाई कधीच मोठ्या आवाजात कोणाशी बोलत नव्हती, आज बापासाठी स्वतःच्या भावासोबत भांडायला लागली. महेशजवळ आता दुसरा कोणताच पर्याय नव्हता.
सगळ्या समाजासमोर सुषमाने त्याला कोर्टात जाण्याची धमकी दिली होती. सगळे लोक म्हणत होते, बघा ना, याच्यासारखा मुलगा असेल तर काहीच अडचण असणार नाही. पण कुणाला माहीत होतं की हा स्वतःच्या बापाला पोटभर जेवायला पण देत नव्हता. आता तर कायदा पण असा बनला आहे की त्याला त्याच्या बहिणीला तिचा हिस्सा द्यावाच लागणार आहे. शेवटी हार मानून महेशला त्याच्या बहिणीला अर्धी वाटणी द्यावीच लागली. सुषमाने सगळ्या घरातले पाहुणे आणि समाजातल्या लोकांसमोर तिच्या वाटणीचा अर्धा हिस्सा एका वृद्ध अनाथाश्रमाच्या नावाने केला. तिने असा विचार केला की माझा बाप उपाशीपोटी या जगातून निघून गेला. मला असं वाटत नाही की दुसरा कुणाचा बाप असा उपाशीपोटी या जगातून निघून जावा. हीच आहे एका मुलीकडून तिच्या बापाला श्रद्धांजली. कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.